अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्यावेळेस आपला व्यवसाय असतो किंवा नोकरी असते, आपण घरातून काहीतरी बिझनेस करत असतो, तुमचं पार्लर असू द्या, केक शॉप असू द्या किंवा स्वतः म्हणजे तुम्ही बेकरीचं काही काम करत असाल, घरून कोणतंही तुम्ही काम करत असाल, तो ठप्प झालेला आहे व्यवसाय आणि आपल्याला काहीच मार्जिन मिळत नाहीये. कोणताही व्यवसाय असो, तुम्ही एक साधारण रिक्षा जरी चालवत असाल तरी आपण म्हणतो ना की काही सुटतच नाहीये, काही भेटतच नाहीये. घरामध्ये पार्लर असेल त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला असं वाटतं की कस्टमर येत नाहीये किंवा काही आपल्याला पर्यायच सुचत नाहीये. आणि आपण बाहेर गेलो तरी नोकरीमध्ये जे काही आपल्याला नफा होत असतो तो होत नाहीये. साधारण भाजीचा व्यवसाय असला तरीही आपल्याला वाटतं की अगोदर छान चालत होतं, मग आता काय झालं, किंवा आपल्याला एक म्हणतो ना आपण नफा सुटत नाही, प्रॉफिट सुटत नाही, बिझनेस एकदम ठप्प होऊन जातो, तो कोणत्याही प्रकारचा असू द्या. पण अशा स्थितीमध्ये आपण नेमकं काय करायला हवं, असं का होतं किंवा याच्यामध्ये आपल्याला नफाच सुटत नाही आणि एकदम आपला व्यवसाय ठप्प होऊन जातो, त्यावेळेस आपल्याला कोणताच मार्ग सुचत नाही. तर अशा गोष्टींवर काहीतरी आपल्याला छोटे छोटे उपाय आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात सांगितलेले आहेत. त्यापैकी मी आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे की या उपायामुळे आपल्या व्यवसायात भरभराटी येते. कोणताही असू द्या व्यवसाय, त्याच्यामध्ये भरभराटी येते. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि आपले जे गणपती बाप्पा आहे ते सर्वप्रथम मानले जातात कोणत्याही कार्यामध्ये, तर आपल्याला हीच सेवा करायची आहे गणपती बाप्पांच्या समोर बसून. आता उपाय काय करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. हा उपाय केव्हा करायचा आहे ते सुद्धा सांगते. सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे गुरुपुष्यामृत योग, तर आता 22 फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग आहे आणि उपाय सुद्धा तुम्हाला वेळेवर मिळत आहे. साधारण 4 ते 5 दिवस आधी मी हा व्हिडिओ टाकतेय. तर 22 फेब्रुवारीला जो गुरुपुष्यामृत आहे त्या योगावर जर तुम्ही हा उपाय केला ना तर खरंच सांगते, जो व्यवसाय असेल, जिथे तुम्ही काम करत असाल ना तिथे तुमच्या व्यवसायामध्ये भरभराटी येणार म्हणजे येणार. छोटासा बिझनेस असू द्या किंवा मोठा असू द्या, काहीही असू द्या, तुम्ही कोणतंही काम करत असाल ना त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे नफा हा भेटणारच, काहीतरी प्रगती त्या ठिकाणाहून तुमची होणार. तुम्हाला उपाय हा करायचा आहे. आता गुरुपुष्यामृत योग जर नसेल तर मग ताई हा उपाय केव्हा करायचा? शुभ दिवस लिहिलेलं असतं आणि शुभ दिवस हा बुधवारच्या दिवशी आला तर बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता, गुरुवार आला तरी सुद्धा करू शकता. या दोन वारापैकी तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. फक्त या दिवशी शुभ दिवस असला पाहिजे. सगळे नक्षत्र आपण म्हणतो ना शुभ एक योग असतो, चांगला दिवस म्हटला जातो, त्या दिवशी तुम्ही केलं तरीही चालणार आहे. आता करायचं काय आहे बघा, गुरुपुष्यामृत, आता मी गुरुपुष्यामृत योगाचं सांगते, नाही तो योग मिळाला तर तुम्ही बुधवारी किंवा गुरुवारी हा उपाय करा. आता ज्यावेळेस गुरुपुष्यामृत योग आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि पंचामृताने स्नान घातल्यानंतर त्यांना एक स्वच्छ अशा पाण्याने आंघोळ घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर केशरचा टिळा गणपती बाप्पांना लावायचा आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. लाल कलरचं फूल गणपती बाप्पांना व्हायचं आहे. दिवा लावायचा आहे, शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि धूप ओवाळून गणपती बाप्पांची सेवा कोणती करायची, त्यांच्या पुढे बसल्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. आता हे गणपती अथर्व शीर्ष 11 वेळेस म्हणायचे. व्यवसाय पुढे वाढवायचा आहे तर थोडा वेळ तुम्हाला या सेवेला द्यावा लागणार आहे. 11 वेळेसच म्हणायचं का, तर हो, 11 वेळेसच म्हणायचं हे गणपती अथर्व शीर्ष. 11 वेळेस म्हटल्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगते, व्यवस्थित ऐका. आता जसं मी सांगितलं, गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला गणपती बाप्पांना पंचामृताने स्नान घालून जी पुढे जसं पूजा करायची तशी सांगितली. त्यानंतर 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचे. आता तुम्हाला काय करायचंय, गणपती अथर्व शीर्ष ज्यावेळेस 11 वेळेस पूर्ण म्हणून झाल्यानंतर एक हिरव्या रंगाची कापडी पिशवी तुम्हाला शिवून घ्यायची. कोणत्याही हिरवं कापड तुमच्याकडे असेल ना, तर एक साधारण 10 रुपये देऊन ती पिशवी तुम्हाला छोटीशी शिवून घ्यायची आहे, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये काही वस्तू ठेवायची आहे, त्याच्यामुळे ती पिशवी तुम्हाला शिवून घ्यायची आहे. किंवा तुम्ही हातानेच अशी कट करून चौकोन दोऱ्याने शिवून घेतली तरीही चालेल. त्या पिशवीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही सेवा करताना तुम्हाला जसं मी सांगितलं ना, गणपती बाप्पांच्या पुढे बसून 11 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं, तिथेच बसून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ही हिरव्या रंगाची कापडी पिशवी घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 7 मूग, हिरवे मूग जे माहिती आहे ना तुम्हाला, ते अखंड व्यवस्थित कुठेही खंड न झालेले असे 7 मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे 7 मुगाचे दाणे घेतल्यानंतर 10 ग्रॅम संपूर्ण धने घ्यायचे. धने सुद्धा कधी कधी अर्धे झालेले असतात, तर ते मोजून वजन काट्याने मोजून 10 ग्रॅम बरोबर घ्यायचे आहे. घेताना ज्यावेळेस त्या धने घेता त्याच्यामध्ये कुठे अर्धे झालेले नाही आहेत हे बघणं तुमचं काम आहे. संपूर्ण धने पाहिजे, कुठेही तुटलेले नको. तसेच 7 मुगाचे दाणे आणि हे 10 ग्रॅम धने या पिशवीमध्ये तुम्हाला घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक पंचमुखी रुद्राक्ष तुम्हाला घ्यायचे. आता हे पंचमुखी रुद्राक्ष तुम्हाला स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मिळेल किंवा जिथे आपण सगळं देवाच्या वस्तू वगैरे घेतो त्या दुकानात पण तुम्हाला मिळेल, पण स्वामी समर्थ सेवा केंद्रातूनच घ्या, कारण तिथे व्यवस्थित म्हणतात ना त्याच्यामध्ये कोणताही प्रकारचा म्हणजे चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला मिळेल.
आणि त्यानंतर एक चांदीचा रुपया घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की चांदीचा रुपया नाही, मग काय करायचं? 2 सुपाऱ्या त्याच्याऐवजी तुम्हाला घ्यायच्या आहे. ज्यांच्याकडे चांदीचा रुपया आहे त्यांनी घ्या, नसेल ज्यांच्याकडे त्यांनी त्याच्याऐवजी 2 सुपाऱ्या तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहे. सुपाऱ्या पण व्यवस्थित बघून घ्या आणि 2 हळकुंड तुम्हाला घ्यायची. आता या पिशवीमध्ये या वस्तूंचं खूप महत्त्व आहे आणि हे महत्त्व सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून या वस्तू सांगते त्या तुम्ही घ्या. आणि <clears throat> तुम्हाला हे या सगळ्या वस्तू या पिशवीमध्ये घ्यायच्या आहे आणि या गणपती बाप्पांसमोर त्या पिशवीमध्ये ठेवल्यानंतर गणपती बाप्पांसमोर ही पिशवी तुम्हाला ठेवायची आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना आवडतीचा मोदक माहिती आहे तुम्हाला, पण तो मोदक शुद्ध तुपात बनवायचा आहे आणि शुद्ध तुपातला हा मोदक गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर ही जी बॅग आहे ही बॅग तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, नोकरी असेल, कॅश काउंटर असतं तुमचं, ड्रायव्हर असतं जिथे कॅश तुम्ही ठेवता, त्याच्यामध्ये ही बॅग ठेवली तरीही चालेल. आता ही जी बॅग आहे ही बॅग संपूर्ण वर्षभर तुमचा जो हा गल्ला आहे की तिजोरी आहे ही भरभरूनच राहणार या उपायामुळे. आणि तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला फरक जाणवेलच. एक वर्ष तुम्ही हा उपाय केला ना तर तुम्ही पुढच्या वर्षी स्वतःहून ही बॅग, नवीन बॅग तयार कराल तुम्ही. म्हणजे ह्या ज्या वस्तू आहे तुम्ही म्हणणार की एक वर्षानंतर काय करायचं, तर एक वर्षानंतर या ज्या वस्तू आहेत या पाण्यामध्ये, चांगल्या ठिकाणी पाण्यामध्ये अर्पण करून द्यायच्या, पुन्हा नवीन वस्तू त्याच्यामध्ये ठेवायच्या आणि ती बॅग तशीच तयार करायची. पुन्हा गणपती अथर्व शीर्ष म्हणून ज्या काही सेवा सांगितल्या आहेत ती तशा पद्धतीने सेवा करायची आणि वर्षानुवर्षे दर वर्षाला तुम्ही ही बॅग बनवत राहा, तुमची तिजोरी तशीच भरत राहील. हा आपल्या स्वामी समर्थ सेवा केंद्रात सांगितलेला उपाय आहे, मी काही माझ्या मनाने सांगितलेला नाहीये. बऱ्याच जणांना अनुभव येतो त्यावेळेसच आपण या गोष्टी एकामेकांना सांगत असतो. तर कुणाचं तरी या उपायाने चांगलं झालं तर त्यांनी इतरांना सांगितलं तर अशीच मदत एकामेकांना होत राहते. तर अशी बॅग तुम्हाला दरवर्षी तुम्हाला बनवायची असली तर बनवू शकता. यासोबतच बघा, प्रत्येक सेवेमध्ये दानधर्माला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. जर ज्यावेळेस आपण काही उपाय करतो त्या उपायांसोबतच काहीतरी देणं घेणं केलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याकडे कोणी ब्राह्मण वगैरे येतं ना तर त्या ब्राह्मणांना दान करत राहा, काही ना काही गोष्टी त्यांना देत राहा. ब्राह्मण आपल्या घरी जेवले तर अतिशय उत्तम, नाही जेवले तर आपल्या घरून त्यांना कोणती ना कोणती गोष्ट दान देत राहा. दान दिल्याने आपलं जे काही असतं ते वाढत असतं, त्याच्यामुळे दान करत राहा. आणि गरीब व्यक्ती, गरीब गरजू व्यक्ती ज्यांना खूप काही एखाद्या गोष्टीची गरज आहे आणि ते घेऊ शकत नाही, तर त्यांना ती गोष्ट जर तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमत असेल ना, तर साधारण 10-20 रुपयाची गोष्ट तुम्हाला जरी जमली तरी ती त्यांना तुम्ही घेऊन देत चला. अशा पद्धतीचं दान तुम्ही करत राहा. आशीर्वाद मिळतो ना, त्या आशीर्वादातून सुद्धा आपला व्यवसाय पुढे जात असतो. एक छोटंसं एक्झाम्पल देते. तुम्ही बघितलं असेल की एखादा खूप मोठं रेस्टॉरंट असतं किंवा एखादं रेस्टॉरंट एवढं मोठं असतं, एखादा व्यवसाय मोठा असतो. तुम्ही बघितलं असेल की एखादा खूप गरीब व्यक्ती दिसला ना, तर एखादा मालक तुम्ही बघितला असेल की तो काहीतरी देतोय, किंवा रेस्टॉरंटचं उदाहरण दिलं तर ते गरीब व्यक्ती बसलेले असतात, ते त्यांना एखादा वडापाव देतील किंवा काहीतरी हे दान झालं. हे का देतात की त्या गरीब आत्म्यातून जो एक आशीर्वाद, त्या आशीर्वादामुळे आपला बिझनेस पुढे पुढे चालत असतो. तो आशीर्वाद जो असतो ना, खरं आत्म्यातून दिलेला आशीर्वाद म्हणजे जे आपल्या स्वामींनी दिलेलाच आशीर्वाद असा समजलं तरीही चालेल. म्हणून आपला व्यवसाय पुढे पुढे जात असतो. त्या ज्यावेळेस डॉक्टर म्हणतात ना की दवाखान्यातले सगळे औषधं देऊन झाले सगळे, आता दवा नाही दुवाची गरज आहे, तर ती दुवा जशी काम करत असते ना, तशीच ही दुवा असते एक प्रकारची, म्हणजे आत्म्यातून निघालेला आवाज तो आपल्या बिझनेसला पुढे पुढे नेत असतो. म्हणून दान करत राहा, दानाला खूप महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. उपाय नक्की करून बघा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.